बाई कोणाचा कार्तिक कुणी येऊ दे आता इकडे, तो बॉल न्यायला बघतेच मी. कोणाचा बॉल आहे काय माहिती, एवढा जोरात लागला मला. येऊ दे बॉल न्यायला.
काकी आमचा बॉल
तू मारला का?
नाही, त्या शिवनी मारला, मी एवढ्या जोरात नाही मारत.
काय लागला ना मला किती जोरात. अरे हळू खेळायचं, इथं जागा नाही तर माझ्या अंगणात जायचं ना, तिथं खेळायचं.
ठीक आहे, सॉरी सॉरी, द्या.
काय द्या म्हणतो, घे आणि माझ्या अंगणात खेळ, इथं खेळू नको.
काकी तुम्ही भेंड्या खुडताय?
हा मग कोण करीन मग?
मग तो गडी कुठे तुमचा?
आमचा गडी?
हा
गडी नाही आमच्या, कोण गडी?
तो सकाळी होता ना, तो टोपी घातलेला, दाढी मिशा वाढलेले, सदरा घातला होता सगळा.
अरे गडी नको म्हणू त्याला, ते माझे माझा नवरा आहे, नवरा.
हा का?
ऐकलं ना तर तुला चांगला फटके देईन.
मग तुम्हाला शोभत नाही बरं का काकी, तुम्ही एवढ्या सुंदर शहरातल्या वाटता आणि ते एवढे घेंगाळ्यावानी राहता.
बाई, असं नाही बोलू मोठ्या माणसाला. बरं जाय.
नाही मी आपलं सांगितलं.
काय पोरग आहे बाई.
फेक रे.
हा पण खरंच आहे. काय बाई लय भेंड्या आल्या तोडायला, कधी उरकायच्या मला ह्या गावात जाऊ म्हटलं.
ठीक आहे, झाले का भेंड्या तोडून?
हा झाल्या का भेंड्या तोडून? गावभर फिरायचं आणि झाल्या का तोडून?
चार भेंडे?
कशाच्या चार भेंड्या? हा नेऊन टाकल्या कधीच्या, किती झाली, दोन तीन साऱ्या तोडून झाल्यात.
असं आहे होय, मी म्हणलं सकाळपासून आली आणि चार भेंड्या तोडल्या काय?
दोन तीन साऱ्या तोडून पण झाल्यात माझ्या. आणि का
काम करीत आहे, काम करीत आहे जरा.
आपण गावभर फिरायचं आणि वरून मलाच म्हणायचं का काम करीत जाय म्हणून. अजिबात मी काम बी नाही करणार, काहीच करणार नाही, सांगते मी तुम्हाला.
काय झालं तुला आता? चांगली तोडी धुई ना, तोड ना.
लोकांच्या बाहेर नवऱ्यांना अशा जरा सुद्धा धड बायका भेटत नाही, आणि तुम्हाला एवढी चांगली बायको भेटली एवढी तर तुम्हाला तिला नीट ठेवता येत नाही. आणि काय हो दुसरी गोष्ट मेन म्हणजे ही दाढी बिडी कशी वाढून ठेवली, कसे कपडे घालता, जरा नीट नाही राहता येत का?
काय झालं तुला आज नेमकं?
म्हणजे असं
पंधरा वर्ष संसार झाला मायाबरोबर, तेव्हा तुला माझ्या कपड्याचा प्रॉब्लेम नाही आला आणि आता तुला कपड्याचा प्रॉब्लेम आला. हा? मला माहिती आहे माझी बायको चांगलीच आहे, काय भेंड्या तोडायला नटून टतून येते तिची हातात. हा हा.
मग आहेच मी तशी. पण तुम्हाला आता पहिले कसे राहायचे तुम्ही, तसं राहायला काय होतं, टी शर्ट पॅन्ट असं व्यवस्थित घालायचं ना, म्हणजे कसं मला पण शोभलं पाहिजे ना हो तुम्ही.
काय बोलती तू? हा? तर वय झालं, दाढी पांढरी झाली, आता कुठं मला कपडे घालायला लावते दुसरे टी शर्ट आणि जीन्स पॅन्ट. आपले आहे मस्तपैकी पांढरे शब शुभ्र एकदम निर्मळ वाटतं एकदम मला.
हा निर्मळ वाटतंय, बगड्यावानी कपडे घालायचे आणि गावभर फिरायचं ही काळी दाढी घेऊन.
काय झालं काय पण नेमकं?
काय नाही, ते एवढं एवढंसं पोरग सुद्धा तुम्हाला नाव ठेवून गेलंय.
कोण?
सुगंधाचा वाचा काय म्हणला माहितीये का तुम्हाला?
काय
म्हणे की तुम्ही गड्यावानी दिसता म्हणून तुम्ही गडीचे.
म्हणजे कामावाला गडी?
<laughs>
त्या पोराला ना बघावंच लागेल ना, तुम्ही खुशाल हसती मला.
त्याला काय बघावं लागन, म्हणूनच म्हणते तुम्ही नीट राहत जा म्हणून. असे एवढे एवढेशे पोरं तुम्हाला नाव ठेवायला लागले.
भेंडी तोड गपचीप, बघू तुम्ही त्याच्याकडे आता.
हा काय बघणार एवढे एवढ्याशा लेकराकडं. <laughs>
ए ए, ए थांब ए थांब, इथे कोण रे सुगंधाचा भाचा?
मी आहे मी. मग काय?
मग काय माझ्या बायकोला काय बोलला तू?
हा
हा मी गडी दिसतो
काय बोललो? जे आहे ते आहे, खोटं नाही बोलत.
म्हणजे? खोटं नाही बोलत म्हणजे?
सदरा पायजामा घालता, आज कुठे शोभतं का टोपी घालता? अहो दाढी वाढवली तुम्ही, दाढी कटिंग करून यायची.
ए अरे तुला काय करायचं पण, मी काय घालतो आणि दाढी वाढवली? हा तू तुझ्या सुगंधावरच आगाव आहे रे.
हा पण ते लय भारी दिसतं, मग तुम्ही पण चांगले शर्ट पॅन्ट घालत जा ना.
तुला करायचंय काय पण? हा चले निघा, इथे खेळायचं नाही अजिबात, चला निघा.
काहीच नाही म्हणजे परमिशन घेऊन आलोय आम्ही.
परमिशन घेऊन आलं? हा निघ, चले निघ निघ निघा, चले अजिबात खेळायचं नाही इथे.
अयो अयो
उचलाय ती बॅट, उचलाय, फेकून दे नाही. जा चल गेली बॅट. आईचं आगाव काटत.
अरे काय झालं पोराला?
काय रे बरोबर कम रडतो?
अरे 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 तू कोण रडतो?
ते दाढीवाले काका नाही का त्यां हा
कोण दाढीवाले? श्याम्या श्याम्या काय काय केलं त्यांनी?
श्यामा, श्याम काका. हा
काय केलं त्यांनी?
त्यांनी मला पाठीत मारलं.
कमून काय बोलले काय तुम्ही?
अरे पण हे तर मला नवीन दिसतोय.
कुणा जाय तू?
ते सुगंध नाही का
हा
हा बाचा आहे.
त्यांचा भाचा आहे मी.
अरे हा हे नाशिकला नाही का?
अरे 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 फार मोठा अन्याय झाला तुझ्यावर तर. तू ये ना, तू या आते आहे का मावशी? मामी आहे.
मामी
मामीला सांग म्हणा ते श्याम मामानी लय हाणलं, लय हाणलं आणि शर्ट असं वर करून जा, पाठी वळ आलाय. हा हा असं वर करून.
हाणला पोराला हाणायला नव्हतं पाहिजे. जा जा घरी तिथं, जा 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 जा.
हा नाही ना, जा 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 जा, त्याशिवाय श्यामे जागेवर यायचं नाही. जा वा. तो हसता का पण मारले त्याला ते.
या श्यामेला आहे ना, श्यामेला आहे ना पोरं सगळं खपत नाहीत. आता आलते रानात पोरं काय खेळायला तर काय आलं ते?
लय मारलं मामा.
कोणी मारलं तुला?
ते ते काका नाही का ते दाढी वाढलेले, ते वरतून ते कुर्त्यावानी हाफ कुर्त्यावानी शर्ट घालता पांढरा, खालून ते पायजामा घालता.
बरे पण मारलं का बरं नाही तेव्हा शामराव माझ्या इथं पडेल राहतो आणि तुला तिथं खेळायला पाठवलं होतं, एवढी गडगड झाली.
ते काकी ना ते म्हणले आमच्या अंगणात खेळा म्हणे, मग आम्ही खेळत होतो आले.
चल चल तू बघ त्या शामरावला, शामरावचे तर
आवरा पटापटा, एवढा उशीर झाला किती मला काढायचा अजून.
का हो शामराव? हा माझ्या भाच्याला का बरं मारलं? नाही त्या नको त्या मारत राहता पोरांना.
काय
अहो माझ्या इथंच खाय प्यायला पडेल राहता तरी बायको घरी नसलं का आणि पोरगा एक दिवस नाही आलं ते पण सुरेखा म्हटली म्हणून पाठवलं खेळायला, तर मी काय पाठवलं नसतं.
काय झालं काय पण एवढं?
मारलं का बरं त्याला?
का मारलं तुम्ही त्याला?
काय मारलं मी त्याला? दोन धपाटे आणले फक्त पाठीत.
मारले ना दोन धपाटे. का बरं मारले दोन धपाटे?
म्हणजे असं काय लय जोरात नाही आणले, म्हणलं चला घेऊ नका इथं. तुला माहितीये का किती आग येतोय?
काय आगाव आहे? माझा भाचा आहे, मला माहिती का? तुम्हाला माहिती आगा बिलकुल माझा पोरगा किती का शांत आहे.
हा हा तुझ्यासारखंच आहे.
आपण तुम्ही त्याला मारलं का बरं जाऊन तिथं? तुम्हाला कळत नाही का लहान लेकरू आहे म्हणून?
अगं लहान आहे तर मग कसं बोलाव तिने, जरा शहाण्याने बोलाव ना.
त्याने काय शिवाय दिला का तुम्हाला?
हा विचार त्याला काय बोललं ते.
काय बोलला रे?
मी काहीच नाही म्हंटलो, मी फक्त म्हंटलो या काकीला सुंदर दिसता तुम्ही काय गड्यावर नवरा केला म्हंटलो.
हो शामराव, काय चुकीचं बोलला? गडावाने दिसता तुम्ही. आणि बघा बरं ती सुरेखा किती छान दिसती, किती भारी साडी घालती, किती मेकअप बिकअप. आणि तुमचा अवतार पहा, गडापेक्षा वेळ तर गडे बी चांगले कपडे घालतो.
जसं आहे ना तसं आहे मी, माझ्या बायकोला पण आवडतो मी. याला काही कळलं पाहिजे ना, बघ कसं हसत आहे ते. नाही का दोन टोले ठेवून परत का रे? हा
परत मारायची बात.
मग आता करतो म्हणजे मारा जरा काही वळण बिळण लाव ना जरा.
चुकीचं नाही बोलला तर तुम्हाला शामराव
हा चुकीचं नाही बोलला, तू पण तशीच आणि तो पण तसाच. जरा थोडस वळण लाव जरा.
समजून सांगा, परत माझ्या भाच्याला हात नाही लावायचा.
तुम्ही शांत राहा बरं, अजिबात त्या लेकराला बोलू नका.
बोल नको म्हणजे कसं बोलतो उद्धटवणी मी ऐकून घेऊ का?
काय काय उद्धट राणी बोलला तो असा?
अरे अरे झाले, अरे जरा शांत घ्या. झाले का?
अहो सदा भाऊ तुम्ही सांगा काय चुकलं माझ्या भाच्याचं? त्याला मारलं. माझ्या भाचा त्याला म्हटला कधी काकी किती सुंदर दिसते, तुम्ही काय गाड्यावाने दिसता. काय चुकलं त्या पोराचं? यांचा अवतार बघा बरं, यांच्या दाढीमध्ये वा होती.
ए ते पोर आम्हाला बी भेटले का आणला ते पोरं खेळता खेळता.
अरे फुंदू फुंदू रडत होता ते, दोन
हा
हाणलं
धापटे इतका रडन काय जरा?
हा पोरग अजून डोळे सुटले त्या पोराचे रडून रडून.
हा आणि दोन धापाटे आणले असते म्हणतो.
कशाला बोलायचं रे
अरे दोन धापाट्या तो हात कोणता आहे, तू गडी कोणता आहे? निबारवणी राम का ठेवणी गडी, दोन धापाटे म्हणजे कमी झाले की अकराला कशाला आणायचं रे?
अरे
दादा भाऊ ह्यो लहान आल्या पोराला खेळायपासून आडितोय, याला नाव ठेवलं म्हणून याला दाढी वाढीली बोकडावानी ढेरी करून घेतली, हे कपडे हे करतो बरं घालायला घाल गावातले कपडे, त्याच्यामुळे काय नाही नाही दाढी तरी काढ ना. हा
अरे नीट राहना. ती पोरगा म्हणलंय काय चूक, तू गाड्यावर दिसतोय ना. त्या सूर्य का वहिनीचं नशीब कुठं पालथं पडलं होतं, पत्रात आलं आणि सोनं म्हणलं तुला तर तू लोखंडवणीच राहतो. सोन्यावणी राहा जरा, चांगला राहा.
आणि
नाही घेतो आता दोन चार जीन्स पॅन्ट घेतो टी शर्ट घालतो. काय तुम्ही बी
तुझा अरे दादा तुझा पेराव तेच राहू दे, स्वच्छ राहत जाय.
अरे गवारी चालली ना ऐंशी रुपये किलो.
पोरं बोलले ते शहरातलं पोरग आहे, त्याला काय माहित गडी काय आणि काय कर.
हा
त्याच्याकडे दुधावाले जे येतात ना शहरामध्ये ते असे त्याला वाटलं की दुधावाला दिसतोय.
हा
गडी. हा
आईला फार तुझा केलं बा मला तुम्ही डेपुटी. आता
आणि तुला सांग का हे श्यामा,
हा ह्यो कोरा दूध चचा, याला दूध नाहीच माहिती कोऱ्या
आणि पहिल्यापासून खंदूस आहे लेकर याला झटपतच नाहीत, त्याच्यामुळे यांना
हा जमत जरा लेकराला जप होते पोरं बाळे, नको राग राग करू.
हा. आणि शहरातले पोरं आहे ते खेळायला आले तर गावाकडे आपल्या त्याला गावातली संस्कृती तू दाखव. याला भेंडी म्हणते, त्याला गिन्नी गवत म्हणते, त्याला ऊस म्हणते, त्याला भोपळं म्हणते, का त्याला इथून हाकलून देतो. रानामध्ये येतात खेळायला, खेळू दे ना.
ते पोरग इतकं ये ना पुढचं ते ऊस मला दाखीन.
अरे आगवत असते तर पण जरा नीट सांगायचं.
हा आत्यावरच गेलंय ती.
कसं असं ते बघितलं.
आत्यावरच गेलं बरं, तुम्हाला आमच्या चुका दिसतील.
तू तोंड बंद ठेवतो का सुगंधा? तो एखादा लाकूड कम आणलं, याचं तोंड बंद त्याशिवाय नाही व्हायचं.
अहो सदा भाऊ लाकडाची गरज नाही, दोन दणके घातले तर त्यामुळे चालेल लगे.
अय गप्पस आणि तिथील राग आलेला आहे.
ए, ए, ए.
गप्पस ना, तो मिशा आहेत ना निम्म्या कपात बुडत्यात, बशी भरतो असं धुवून घेतो.
हे सूर्यकाताई, सूर्यकाताई याला जरा थोडं हे करा पोरापासून.
हा
बरं बस करा आता, चला लागा कामाला.
चला.
कामाला लागेल परत पोर लहान नको.
चाळी निघली पाहिजे एक तरी.
आपलं खेळ क्रिकेट.
आता इथंच खेळायचं रे.
चला पटकन.
परत माझ्या बोल भाच्याला हात लावा मग सांगते.
बोलू नको म्हणा त्याला असं वात्रटवानी काही.
सुगंधा
हा, मग नीट राहा ना, चांगले कपडे घाला ना.
आता तरी गप्प बसा ना तुम्ही, खेळू दे.
देते घेऊन दोन चार ड्रेस मला चालली सांगायला.
हा, उपता घेतलं मी.
आवरा तोडा भेंड्या, काम दिले सोडून आणि लागले लेकरांशी भांडायला.
काय तुला तू उद्योग नाही, कशाला बोलले खेळायला इकडे आपल्या वावरात, इकडे कुठं खेळा ना.
गप बसा. माणूस घाणी, लहान लेकरं सहन होत नाही.
हा.